Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खुनाच्या गुन्ह्यातील पाच आरोपींना जन्मठेपेची शिक्षा. गुन्ह्यात सहभागी असणाऱ्यांना देखील मरेपर्यंत जन्मठेप. सांगली जिल्हा व सत्र न्यायालयाचा निकाल. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. सांगलीतील कवठेमहांकाळ तालुक्यातील अग्रण धुळगाव येथे काही वर्षापूर्वी यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या तमाशामध्ये दंगा करणाऱ्या विरुद्ध तक्रार केल्याच्या कारणातून सहा जणांनी एकाचा भोसकून निर्घृण खून केला होता. या प्रकरणी जिल्हा व सत्र न्यायाधीश डी वाय गौड यांनी पाच जणांना मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. शिक्षा ठोठावण्यात आलेल्यामध्ये संदीप दादासो चौगुले, विशाल बिरुदेव चौगुले, नानासो उर्फ सागर माणिक चौगुले, पुंडलिक उर्फ कोंडीराम पांडुरंग कनक आणि विजय आप्पासो चौगुले यांचा समावेश आहे. सर्व आरोपी अग्रण धुळगाव येथे यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या तमाशावेळी दंगा करत होते. या प्रकरणी मयत अशोक भोसले, त्याचा भाऊ आणि वडील या तिघांनी पंच कमिटीकडे तक्रार केलेली होती. याचा राग मनात धरून सर्व आरोपींनी अशोक याचा कुकरी आणि गुप्तीने भोसकून निर्घृण खून केला होता. या प्रकरणी सर्वांना अटक करण्यात आलेली होती. तब्बल दोन वर्ष यावर सुनावणी झाल्यानंतर जिल्हा व सत्र न्यायालयानं खून प्रकरणी मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तसेच गुन्ह्यात सहभागी असल्याप्रकरणी एकशे त्रेचाळीस कलमान्वये दोषी धरून सर्वांना मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. सरकार पक्षातर्फे प्रमुख जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे यांनी कामकाज पाहिलं. त्यांनी केलेल्या युक्तिवादानुसार हा निकाल न्यायालयानं सुनावलाय. तसेच जिल्ह्यातील हा प्रथमच निकाल असल्याचं प्रमुख जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे यांनी सांगितलं. तसेच या गुन्ह्यात एकाची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. संबंधित व्यक्ती व त्याचा सक्का जुळा भाऊ या दोघांपैकी खुनाच्या गुन्ह्यात नेमका कुणाचा सहभाग होता याची पडताळणी होऊ शकली नसल्यामुळं त्याची निर्दोष मुक्तता करण्यात आली.
यामधील आग्रम धुळगाव गावात साधारण दिनांक एक एक बारा दोन हजार सतरा रोजी यल्लमा देवीची यात्रा होती आणि त्यामध्ये यल्लमा देवीच्या यात्रेच्या वेळी तमाशाचा कार्यक्रम असताना चौगुलेचे मुलं म्हणजे त्यांची जी गँग होती ते दंगा करत होती आणि त्याच्याबद्दल यातील फिर्यादी तानाजी भोसले, त्याचप्रमाणे मयत अशोक भोसले व त्याचे भाऊ प्रकाश भोसले यांनी पंच कमिटीकडे तक्रार केली की ही चौगुलीची मुलं नेहमी दंगा करतात आणि यांना समज द्या म्हणून. तर याचा राग धरून ही जी चौगुले म्हणून जे आरोपी आहेत, जे यांची नावं जर बघितली तर संदीप चौगुले, विशाल चौगुले, नानासो चौगुले, त्याच्यासोबतीचे कुंडलिक कनप आणि विजय चौगुले या आरोपींनी याचा राग मनात धरून कुकरी आणि चाकू तसेच काट्यांनी एकत्र येऊन यातील आरो जो मयत आहे अशोक याचा जाब विचारला आणि त्याच्या पाठीत वार केले आणि मांडीत वार केले आणि त्यामध्ये तो मयत झाला. तर ही घटना दोन हजार सतरामधली होती. त्याची सुनावणी दोन वर्षापासून चालू होती. यातील जो जे फिर्यादी आहेत तानाजी भोसले आणि या यातील जो जखमी आहे प्रकाश भोसले यांचे साक्ष यानुसार त्याचबरोबर पंच कमिटीतील सदस्य आणि इतर पंच जे ज्या त्यांच्यासमोर हत्यारं आरोपींनी काढून दिली, कपडे गुन्ह्यामध्ये वापरलेले काढून दिली, या सर्व साक्षीचा विचार करून आणि त्या पुराव्यादाखल सर्व गोष्टींचा विचार करून यातील आरोपींना आजन्म कारावास जन्मठेप या तीनशे दोनच्या गुन्ह्याप्रमाणे चौथे सत्र न्यायाधीश माननीय डी वाय गौड साहेब यांनी शिक्षा सुनावलेली आहे आणि एका आरोपीस संशयाचा फायदा देऊन निर्दोष मुक्त केलेले आहे. वास्तविकता अशी पाच जणांना जन्मठेप होण्याची सांगली जिल्ह्यातील ही म पहिली शिक्षा आहे आणि माझ्या कारकिर्दीतली मला ही अभिमानास्पद असलेली आणि मी चालवलेली केस असल्याने मला ती निश्चितपणे कौतुक वाटणारी शिक्षा आहे. यासाठी मला आमचे पैरवी कक्षातील तुराई दादा, त्याचप्रमाणे वंदना मिसाळ मॅडम, परत कवठेमहांकाळ कॉन्स्टेबल काळे आणि इतर सर्व माझे सहकारी मित्र यांचं भरपूर सहकार्य लाभलं आणि अशा शिक्षा होणं हे समाजाच्या दृष्टीनं फार महत्त्वाचे असतात. कारण यामध्ये महत्त्वाचा भाग असा की यांच्यासोबत जे आरोपी इतर आरोपी होते मुख्य आरोपींच्या सोबत, ते तिथं सहभाग घेतल्याबद्दल यातील सुप नामदार मान्य नामदार सर्वोच्च न्यायालय यांच्या न्यायनिवाड्यानुसार त्यांनासुद्धा तीनशे दोन प्रमाणे जबाबदार धरून त्यांनासुद्धा जन्मठेपेची शिक्षा दिली. ही वास्तविकता समाजातील आत्ताच्या काळाची गरज आहे, कारण गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. अनेकांना सहभाग घेणं हे अभिमानास्पद भूषणावं वाटतं, परंतु अशा शिक्षा झाल्यामुळं त्याच्यावर नक्की नियंत्रण येईल असं मला खात्री वाटते.
सन दोन हजार सतरामध्ये स्थानिक गुन्हे शाखा सांगली येथे कार्यरत असताना नोव्हेंबर दोन हजार सतरामध्ये अग्रण धुळगाव, तालुका कवठेमहांकाळ येथे यल्लमा यात्रेत अशोक बोकले अशोक भोसले यांचा कुकरी, गुप्ती इत्यादी हत्याराने खून केला होता. सदर गुन्ह्याचा तपास माननीय पोलीस अधीक्षक सोहेल शर्मा यांनी गुन्ह्याची व्याप्ती पाहून आमच्याकडे दिला होता. सदर गुन्ह्याचा तपास करून आम्ही आरोपी नामे संदीप चौगुले, विशाल चौगुले, नानासाहेब चौगुले, कोंडीराम कनप, सागर चौगुले, बाळासाहेब चौगुले व कोळेकर यांच्याविरुद्ध दोषारोप सांगली जिल्हा न्यायालयात दाखल केले होते. सांगली जिल्हा जिल्हा न्यायालयात त्याची सुनावणी होऊन आरोपी संदीप चौगुले, विशाल चौगुले, नानासाहेब चौगुले, कोंडीराम कनम, सागर चौगुले यांना जन्मठेप सुनावण्यात आलेले असून आरोपी बाळासाहेब चौगुले हा मयत झाला असून कोळेकर यांना या संशयाचा फायदा घेऊन निर्दोष सोडवण्यात आले सोडण्यात आलेले आहे. गुन्ह्याच्या तपासात दप्तरी म्हणून सागर पाटील पवार यांनी मदत केली होती. माननीय न्यायालयात पैरवी म्हणून पोलीस शिपाई काळे, महिला पोलीस शिपाई वंदना पवार, सुप्रिया भोसले यांनी मदत केली. तसेच जिल्हा सरकारी वकील श्री देशमुख आणि श्री भोकरी यांनी काम पाहिले.
सांगलीवरून स्टार न्यूज मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.